भंडारा शहरातील आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. भंडारा शहरातील आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी साडेदहा वाजता दरम्यान भेटण्यासाठी आलेल्या नागरिकांशी भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या समस्यांचे पूर्णपणे निराकरण करण्यात येईल असे आश्वासन आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी नागरिकांना दिले. यावेळी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक आपल्या समस्या घेऊन आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात दाखल झाले. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी नागरिकांच्या समस्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.